माझ्यासोबत आहेत रांचीचे सहाय्यक जिल्हाधिकारी रमेश घोलप सर. हे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाच्या निमित्ताने या साहित्य संमेलनाला भेट देण्यासाठी आले आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सर, कोल्हापूर नगरीमध्ये आपलं स्वागत. सर, मला सांगा की जी मुलं आता स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन द्याल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पर्धा परीक्षा करायची हा निर्णय मुळात त्याचा स्वतःचा असला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला घरचे म्हणतात म्हणून तयारी करतो असा ॲटिट्यूड नको. कारण एखादी गोष्ट जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही स्वतःला ओळखून स्वतः तो निर्णय घेतलेला असायला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
अच्छा, आणखी काही मुद्दे सांगाल सर या निमित्तानं?
दुसरी महत्त्वाची गोष्ट असते की तुम्ही कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असाल तर त्या स्पर्धा परीक्षेतले दोन सगळ्यात चांगले गुरु असतात. एक म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका आणि त्याचा सिलेबस. या दोन गोष्टीवरती जितकी चांगली तुमची कमांड असेल तितकं तुम्ही खूप लवकर यश संपादन करू शकता. आणि बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला जातो की मी भरपूर वर्ष झालं तयारी करतो आहे पण अपयश येत नाही आहे, मी पूर्व मेन्स पास होतो आहे पण तरी इंटरव्ह्यूमध्ये मला अपयश येतं आहे, मी काय करू? तर मी नेहमी एकच सांगतो की प्रयत्न करा, चांगले प्रयत्न करा, अधिक चांगले प्रयत्न करा, योग्य दिशेनं प्रयत्न करा. कारण प्रयत्न करण्याशिवाय बाकी मी काही सांगू शकत नाही, कारण यशाला शॉर्टकट नसतो. तुम्हाला प्रयत्न आणि तेही योग्य दिशेने केले पाहिजे.
सर, मी बऱ्याच ठिकाणी ऐकतो की सकारात्मक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे नक्की काय केलं पाहिजे?
नक्कीच, कारण पाठीमागच्या काही वर्षामध्ये असं चित्र होतं की बराचसा असा एक निगेटिव्ह विचार होता की स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं हे गरीब लोकांचं काम नाही किंवा आर्थिकदृष्ट्या मागासवर्गां, तर ते एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी आहे किंवा मॅनेज होतं वगैरे असा अपप्रचार वगैरे व्हायचा. पण सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे तुम्ही ती परीक्षा द्यायचा आहे म्हटल्यावर तुमचा त्या परीक्षेवरती विश्वास असला पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला अपयश येतं तरीसुद्धा हरणं हा काही गुन्हा नव्हे, कारण हरण्याचं धैर्य ज्याच्या अंगी असतं तोच लढण्याची हिंमत दाखवतो असं म्हणतात. तर त्याप्रमाणे प्रत्येक चुकामधून काहीतरी शिकत सकारात्मक दृष्टिकोनातून आपण आपला अभ्यासामधलं सातत्य कायम ठेवलं पाहिजे.
सर, आज तुम्ही रांचीचे सहाय्यक जिल्हाधिकारी आहात. तुमच्या जडणघडणीविषयी थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
खरं तर माझा जन्म एका अतिशय गरीब कुटुंबामध्ये झाला. आई बांगड्या भरण्याचा व्यवसाय करायची. 2 वर्षाचा असताना मला पोलिओ झाला आणि मग स्वतःच्या पायावर उभा राहण्यापासून मी संघर्ष सुरू केला. वडिलांना व्यसन होतं. मी 12वीत असताना त्यांचं निधन झालं आणि मग जिल्हा परिषदेच्या शाळेमधून शिकलेला मी 12वी झाल्यानंतर घरच्या परिस्थितीमुळे D.Ed केलं आणि त्याच वेळेला यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामधून BA केलं आणि मग 2011 साली एकाच वर्षी UPSCमधून IAS झालो आणि त्याच वर्षी MPSCमधून महाराष्ट्रात पहिला येऊन डेप्टी CO या पदी निवड झाली होती. एकंदरीत मला हेच सांगायचं आहे माझ्या जडणघडणीविषयी की इतक्या प्रतिकूल परिस्थितीमधला एखादा विद्यार्थी कोणत्याही प्रकारचं मोठ्या शहरांमध्ये जाऊन शिक्षण न घेता, फार काही क्लासेस न करता जर का यशस्वी होऊ शकत असेल तर या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या प्रत्येक गरीब ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्याला असं वाटलं पाहिजे की होय, मी पण होऊ शकतो.
सर, live कोल्हापूरच्या माध्यमातून जी मुलं या संमेलनाला उपस्थित राहू शकली नाहीत, पण ती आज तुम्हाला आमच्या माध्यमातून बघतायत, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही एक यशाचा मंत्र म्हणून काय सांगाल?
मी जे सांगितलं की तीन त्रिसूत्री मी सांगतो ग्रामीण भाषेमध्येच की पेटणं, भेटणं आणि रेटणं. म्हणजे माणसानं पेटलं पाहिजे, म्हणजे मला काहीतरी करायचं आहे हे एक तुमच्या छातीमध्ये किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये तो असा स्पार्क असला पाहिजे की मला काहीतरी करायचं आहे. दुसरं कोणतरी तुम्हाला भेटलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन कोणाकडून तरी योग्य व्यक्तीकडून घेतलं पाहिजे. आणि तिसरं रेटणं म्हणजे कमीत कमी 2 ते 3 वर्ष तुम्ही सातत्य ठेवून अभ्यास करा. नक्कीच प्रयत्नांती परमेश्वर असतो हे अनुभवण्याची वेळ तुमच्यावरती आहे.
सर, live महाराष्ट्राशी बोलल्याबद्दल धन्यवाद. तर आत्ताच आपण सरांशी बोललो. सरांनी सांगितलं की पेटलं पाहिजे, भेटलं पाहिजे आणि रेटलं पाहिजे. अशा पद्धतीनं आज जे सरांना आमच्या माध्यमातून बघतायत ती मुलं नक्की अशा पद्धतीनं पेटून उठतील, योग्य गुरु शोधतील, योग्य गुरूंना भेटतील आणि रेटून काम करतील. धन्यवाद.